नमस्कार, मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिले असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे म्हणजे पहाटेची वेळ आहे आणि आत्ता वाजलेले आहेत पहाटेचे साडेपाच, सव्वा पाचचं टायमिंग आहे. आज आहे मंगळवार. तर बघा, आज ना मी तुम्हाला लसणाच्या फ्लेवरचे उडदाच्या पापडांची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. खूप सारा लसूण मी सकाळी रात्री सोलून ठेवला होता आणि कट्टा मोकळा करून घेतलेला आहे. जी काही रात्रीची भांडी आहेत ना ती सगळी भांडी ना मी मांडणीला मांडून घेतलेली आहे आणि आता एक कापड गॅस कट्ट्यावरनं फिरवते आहे. तसं तर मी रात्री सगळी स्वच्छता करून ठेवली आहे, तरीसुद्धा सकाळी सकाळी जरा एक कापड किचन कट्ट्यावरनं फिरवलं ना की मग दुसरं काही करायचं असेल म्हणजे एखादी रेसिपी म्हणा तर जरा बरं वाटतं. सकाळी सकाळी जरा देवपूजा झालेली आहे आणि शिवस्तोत्र मी रोज सकाळी सकाळी ऐकते, जरा बरं वाटतं आणि मला आवडतंसुद्धा. तर चला मी तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करते.
बकुले सुवासी माला पवित्र वहा शंकरासी.
तर सकाळी सकाळी श्लोक, आवडीचे जे स्तोत्र मंत्र आहे ना ऐकलं की खूप बरं वाटतं आणि ना मला शिवस्तुती ऐकायला खूप आवडते. तर चला आता तुमच्याबरोबर रेसिपी आधी शेअर करते. तर बघा, हे एक किलो पीठ आहे उडदाच्या डाळीचं दळून घेतलेलं आहे आणि आपल्याला लसणाच्या फ्लेवरची करायची आहे. विदाऊट लसणाची सुद्धा मी करणार आहे. तर आता लसणाची करायची आहे तर काय करायचं, आपण लसूण हा सगळा वाटून घ्यायचा आहे मिक्सरमधून आणि जर समजा वाटला नाही गेला व्यवस्थित तर थोडंसं पाणी घालायचं त्यामध्ये, पुन्हा परत एकदा वाटून घ्यायचा आणि छान फाईन बारीक पेस्ट तयार करायची. कुठेही लसणाचा म्हणजे थोडंसं जा कण दिसला नाही पाहिजे, नाही तर मग आपल्याला पापड लाटता येणार नाही. आता एक ग्लास पाणी मी या पातेल्यामध्ये ना गरम करत ठेवलेलं आहे. पाणी छान उकळलं की आपल्याला रामबंधू मसाल्याची पुडी म्हणजे अख्खं एक पॅकेट पाण्यामध्ये घालून उकळून घ्यायचं आहे. एक ग्लास मोजून पाणी घ्यायचं आहे, छोटा एक ग्लास. सगळं प्रमाण आणि सगळं जे काही रेसिपी आहे रामबंधू पापड मसाल्याच्या मागच्या पुडी म्हणजे मागच्या साईडला दिलेली आहे, तर तिथूनच मी ही रेसिपी पाहिलेली आहे. तर तुम्हीही अगदी तसंच करा. दोनशे वीस मिली वाटतं पाणी लागतं, दोनशे सॉरी चारशे वीस मिली पाणी लागतं. तर तेवढंच पाणी बरोबर मोजून आपल्याला घ्यायचं आहे, त्यापेक्षा थोडंसं जास्त लागतं, पण पाणी बरोबर परफेक्ट असायला हवं, नाही तर मग आपलं प्रमाण जे आहे ना ते चुकलं तर पीठ पातळ वगैरे होतं. तर असो आता बघा, मसाला जो आहे उकळवलेला तो थंड होतोय, तोवर मी इकडे देवपूजा करून घेतलेली आहे आणि चहा गरम करून चहासुद्धा घेतलेला आहे. तर आता थोड्याच वेळात उजाडत येणार आहे. मी उठले होते तेव्हा साडेपाच वाजले आणि ही सगळी रेसिपी करता करता आणि इतर कामं करता करता म्हणजे भांडे वगैरे फळीला लाव, हे कर, हे सगळं करता करता थोडंसं आता उजाडत आलेलं आहे. तर पाणीही थंड झालेलं आहे आणि नुकतंच उजाडलेलं आहे बघा, धुकं पसरलेलं आहे बाहेर. थोडीशी थंडी पडते आमच्याकडं अजूनही, उन्हाळा असं आहे तरीसुद्धा. तर असो बघा, आता ते पाणी जे आहे ना मसाल्याचं थंड झालेलं आहे आणि पिठामध्ये मी कुठलाही पदार्थ घातलेला नाही, मीठसुद्धा घातलेलं नाही आहे. रामबंधू पापड मसाल्याची जे म्हणजे जे काही पाणी जे आहे आपण उकळून घेतलेलं तेच फक्त घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. बस एवढी साधी सोपी पद्धत आहे. आणि आता थोडंसं पाणी ना लसणाचं म्हणजे भरपूर लसूण होता मिक्सरच्या भांड्यामध्ये, तर त्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आणि तेच पाणी घेऊन अगदी थोडं घ्यायचं आहे आणि तेच पाणी घेऊन बघा ही कणिक मी भिजवून घेतलेली आहे. कणिक नाही, पापडाचं पीठ. तर ते छान आता असं घट्ट मळलेलं आहे, जरासुद्धा म्हणजे माझं पातळ झालं नव्हतं. तर एक वेळेस ना घट्ट झालं तरीही चालेल, पण चुकूनही तुम्ही पाप पापडाचं जे पीठ आहे ते पातळ मळू नका, कारण थोडं जरी सॉफ्ट झालं ना तर पापड आपले सगळे जे चिटकणार आहेत, अजिबात एकही पापड चांगला होणार नाही आणि आकारसुद्धा गोल येणार नाही. यासाठी तुम्ही काळजी घेऊन पीठ घट्टच मळा. आता हे पीठ झाकून ठेवायचं आहे आपल्याला. दोन तीन तास पीठ व्यवस्थित झाकलं की मग आपलं काम झालं.
तर पापडाचं पीठ मळलेलं आहे. तर हे तीन तास तरी लागतात मुरायला ते पीठ. आणि थोडंसं जर पाणी कमी पडलं ना तर आपल्याला ते छान असं चेचायचं आहे. चेचल्याने काय होतं, सॉफ्ट होतं पीठ. आणि तुम्ही जितकं असं बारीक चेचाल ना ते पीठ, कुटाल असं एखाद्या वरवंट्याने किंवा असं मुसळ वगैरे घ्यायचं असं जड आणि ते चेचायचं आहे वरवंट्यावर. तर करताना तर मी तुम्हाला सगळी प्रोसेस दाखवणारच आहे. आणि स्पेशल मी कुठलं लाटणं आणि पळपोट वापरते ना हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आता बघा उजाडत आलेलं आहे, छान असं उजाडलंय. आता सडा रांगोळी करते. आभाळात सुंदर असे बघा पक्षी उडतायत, इतकं मस्त वाटतंय ना, खरंच प्रसन्न वाटतंय. आणि एक पक्षी इतका बोलतोय इतका बोलतोय की विचारायलाच नको. सकाळ जवळजवळ अर्धा तास झाला त्याचा आवाज येतोय. तर असो, तर ते पीठ आपण जितकं चेचू ना तर तितकं ते असं पांढरं शुभ्र उठतं उडदाचं पीठ. आणि मग पापडसुद्धा तितकेच पांढरं शुभ्र होतात. तर मी तरी काही पिठी लावून लाटत नाही, मी तेलावरच लाटते. तर तुम्हाला दाखवणार आहे की मी किती कशी कशी लाटते आणि किती प्रकार होऊ शकतात उडदाच्या पापडामध्ये. आपण गोलसुद्धा पापड लाटू शक शकतो मीडियम साईजच्या, त्याच्यापेक्षा छोटासुद्धा पापड लाटू शकतो आणि छोट्या आकाराचा. आणि छोटे छोटे जे लग्नामध्ये आपण खातो की नाही तळून छोटे छोटे पापड, तर ते सुद्धा करू शकतो. आणि उभ्या अशा कापण्यासुद्धा करू शकतो. भरपूर असे प्रकार आपण उडदाच्या पापडामध्ये करू शकतो. तर आता आज तर लसणाचे केलेले आहेत, विदाऊट लसणाचे सुद्धा करणार आहे आणि मिरचीचे सुद्धा करणार आहे. पण आता बघू काय काय ठरतंय. आणि बटाटे म्हणजे वेफर्स करायचं ठरवलेलं आहे, पण बटाटे काही स्वस्त व्हायलाच मागत नाही. तीस रुपये किलोनी बटाटा म्हणजे अजिबात परवडत नाही. जेव्हा आपल्याला वेफर्स किंवा बटाट्याचा खीस वगैरे करायचा असतो ना तर तेव्हा दहा रुपये किलोनी तरी बटाटा असला पाहिजे. तर बघू आता सकाळी सकाळी आमच्याकडे काय होतं, कृषी मंडळी मी तुम्हाला दाखवलेली आहे.
बाजार समिती, तर तिथं ना शेतकरी येतात बटाटा घालायला किंवा नवीन निघालेला बटाटा, तर कदाचित दहा पंधराने नाही तर दहा पंधराने मिळणारच नाही, वीस रुपयांनी मिळाला तरी पण घेवा पाच दहा किलो. आणि मग बटाट्याचे वेफर्स आणि साबुदाण्याच्या सालपापड्या वगैरे करूया. आणि कुरवडी सगळ्यात मी पाठीमागं ठेवलेली आहे. ही सगळी जी कामं उरकली ना या महिन्यात की मग बरं आहे, कारण पुढच्या महिन्यात परत यात्रा, मग यात्रेची साफसफाई, मग गोदड्या वाकळा धुवायच्या, घर सगळं झाडायचं, हे सगळे कामं चालू होतील. म्हणून याच महिन्यात सगळी उन्हाळी कामं जी आहे ना ती आटपायचं ठरवलेलं आहे. तर असो आता व्हिडिओ कंटिन्यू करा. सडा रांगोळी करते, त्याचं तर मी काही शूट घेणार नाही आहे. आणि पटापट जी कामं आहेत ती आटपते. आणि एक तास तरी मला ॲटलिस्ट म्हणजे व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी हवा आहे, जो की मी रविवारी शूट केला आहे. रात्री करत होते पण अचानकच असे डोळे झाकत होते, इतका थकवा आला होता. तर आता एक तास आत्ता काय पूर्ण होतच नाही एडिटिंग, तीन तास लागतात एडिटिंग करण्यासाठी. तर त्यातलं थोडं थोडं ज जरी कंप्लीट करत गेलं ना तरी तेवढंच काम सोपं जातं. तर असं ब्लॉग कंटिन्यू करा.
बरोबर वाजलेले आहेत साडेनऊ आणि मुलांना तयार केलेला आहे. डबा झालेला आहे, भाजी केलेली आहे, चपातीसुद्धा झालेली आहे आणि मधूनच ह्याला फ्रेंच फ्राईज खायचं होतं तर फ्रेंच फ्राईज केलेले आहेत. खरं तर त्याने मला रात्री सांगितलं होतं की मला फ्रेंच फ्राईज खायचं आहे, पण माझ्या लक्षात नव्हतं, पण तरीसुद्धा त्यानं गडबडीत माझ्याकडून करून घेतलं.
काय पाहिजे होतं तुला? फ्रेंच फ्राईज कुणी आणलं होतं सांग?
फ्रेंच फ्राय माझ्या दोस्तांनी आणलं.
दोस्ताने आणलं होतं वय, म्हणून तुला पाहिजे वय.
हम्म. हो.
केलं का नाही मम्मीनं? सॉस पण देऊ का?
हो.
चला.
साडेदहाचं टायमिंग झालेलं आहे, म्हणजे जवळजवळ आता साडेदहा वाजतच आलेले आहेत. मुलं स्कूलमध्ये गेलेलं आहे, घरामध्ये शांततेचं वातावरण आहे, पसारा नाही, काही नाही. तर चला म्हटलं पटपट कट्टासुद्धा आवरून घेऊया. आणि एक बटाटा शिल्लक राहिला होता फ्रेंच फ्राईज करून, मग तो वायाला जाईल, तर म्हटलं चला आपल्यालासुद्धा तोंडी लावायला फ्रेंच फ्राईज होतील, तर हे सुद्धा करून घेऊया. चपाती वगैरे झालेल्या आहेत आणि सांडगे जे आहेत बाजूला ठेवलेले आहेत, त्यांना ऊन दाखवायचं आहे. तर आता हे फ्रेंच फ्राईज तळून घेते आणि मला ताट करते आणि हे सांडगे जे आहेत ते उन्हाला घालून येते. तर सांडगे खरंच खूप मस्त झालेले आहेत, न नक्की ट्राय करा. ही रेसिपी जी आहे ना ती अगदी परफेक्ट आहे, काहीही माझं चुकलेलं नाही आहे. आणि सांडग्याची मी भाजीसुद्धा केलेली आहे, तर तीसुद्धा चांगली लागते, म्हणजे टेस्टी झाली होती. तर आता बघा फ्रेंच फ्राईज रेडी झालेले आहेत आणि आता थोडे जे ह्यातले फ्रेंच फ्राईज आहे ना ते बाबांना खायला देते, सॉस देते त्याबरोबर, आणि माझं मी जेवणाचं ताट करून घेते. तर रात्री मसाले भात केला होता वाटाण्याचा, तर तो आहे थोडासा. सांडग्याचं कालवण केलं होतं, सांडगा छान झाला होता, टेस्टी झाला होता. आणि चपाती आणि तोंडी लावायला फ्रेंच फ्राईज, फ्रेंच फ्राईजवर चाट मसाला आणि मीठ घातलेलं आहे आणि छान मिक्स करून फ्रेंच फ्राईजसुद्धा तोंडी लावायला घेतलेले आहे. आता यातलेच थोडे फ्रेंच फ्राईज आजीबाबांना देते आणि मी जेवायला बसते. माझं टायमिंग बरोबर साडेदहाचं असतं, अजिबात मागे पुढे होत नाही. काम कितीही काम असलं ना दिवसभर तरी मला टायमिंगवर जेवायचं जेवायला म्हणजे लागतंच, भूकच लागते. तर बघा आता इथं जेवण वगैरे करून झाल्यानंतर थोडा वेळ जरा बसले पाच मिनटं आणि मग कामाला सुरुवात केलेली आहे. तर रविवारीसुद्धा भरपूर कपडे आणि इतर जास्त म्हणजे बाकीचीच कामं मला पुरलीत आणि क्लिनिंगकडे जास्त लक्ष देता आलं नाही. त्यासाठी म्हणजे रोज तर मी हे सिंक धुतेच धुते, पण दोन दिवस झालं लक्ष दुर्लक्ष झाले जरा, तर हे सिंक जे आहे ना ते मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि मग त्यानंतर मला टॉयलेटसुद्धा क्लीन करायचं आहे. टॉयलेट बाथरूम क्लीन करताना मी कुठलंही हार्ड लिक्विड वापरत नाही. रोज दहा ते पंधरा मिनटं फक्त या गोष्टींसाठी आपण दिले ना आणि रोज क्लिनिंग केलं ना तर बराचसा वेळ आपला वाचतो. जेव्हा आपण मंथली क्लिनिंग करतो तर जाळ्या जळमटं काढणं आणि टॉयलेट बाथरूमचं क्लिनिंग करणं, आजूबाजूचा जो एरिया आहे म्हणजे खिडक्या, फ्रेम, हॉलचा आजूबाजूचा एरिया, फॅन अशा गोष्टी ज्या आहेत ना अशा गोष्टींचं क्लिनिंग करणं, म्हणजे जाळ्या जळमटं आम जिन्यामध्ये आहेत आमच्या, तर ते मी असं वरवर जे काम आहे ना ते वरच्यावर करून घेते. भरपूर अशी कामं माझी होतात. मग वेळ देऊन ही कामं म्हणजे करावी लागत नाही आणि मग जास्त कष्ट कष्टही लागत नाही या कामांसाठी. जर तुम्ही या कामांकडं ना एक आठवडाभर जरी लक्ष नाही ना दिलं तर भरपूर अशी घाण होते, भरपूर घाण होते. तर त्यामुळे ना मी फक्त बघा थोडंसं ना निरमा पावडर यामध्ये घालते. म्हणजे जी काही वापरत असाल तुम्ही कुठलीही डिटर्जंट डिटर्जंट पावडर यामध्ये घालायची आणि म्हणजे टॉयलेटमध्ये आणि खसा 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 सगळं घासून काढते. कुठलंच मी हार्ड लिक्विड वापरत नाही. जेव्हा मी डीप क्लिनिंग करेन ना तेव्हा नक्कीच मी तो व्हिडिओ जो आहे टॉयलेट बाथरूमचा तुमच्याबरोबर शेअर करेन. तर बघा एक दहा ते पंधरा मिनटामध्ये माझं सिंक आणि टॉयलेट आणि बाथरूमसुद्धा क्लीन झालेलं आहे आणि कपडे मी मशीनला लावून दिलेले आहेत. तर बघा जेवण झाल्यानंतर ही सगळी कामं मी करते. कोणाकोणाला बघा जेवण झाल्यानंतर कामच होत नाही आणि भरपूर कंटाळा येतो, पण माझं जेवण झाल्यानंतर मी एवढी सगळी कामं करते आणि परत मग मला आहे ना दोन ते तीन वाजेपर्यंत भूक लागते, पण तरीसुद्धा मी चार पाच वाजता चहा घेते, जेवत नाही. आता आता बघा लोटून झाडूनसुद्धा मी घरातलं सगळं केलं. लादी तीन चार पाण्याने पुसून घेतलेली आहे. मला आता पापड लाटायचे आहेत खाली, मग एखादी लाटी किंवा एखादा पापड जर खाली पडला तर दोन ते तीन वेळा तीन पाण्याने लादी पुसून घेतलेली आहे. टॉयलेट बाथरूम क्लीन झालेलं आहे आणि कपड्याची मशीन जी आहे ती आत्ताच माझे कपडे जे आहेत ना तर ते झालेले आहे. पायपुसणेसुद्धा चेंज केलेले आहे, धुतलेले छान असे पायपुसणे मी किचन आणि टॉयलेट बाथरूम जवळ टाकलेले आहे. कपडेसुद्धा वाळत घालून झालेले आहेत. आणि सगळं एकंदरीत माझं जे काम आहे म्हणजे आपण जे काही उन्हाळी कामं करतो त्या आधीची जी पूर्वतयारी किंवा आधीची जी कामं आहेत ती सगळी आटपलेली आहेत. आता व्हिडिओकडे जरा म्हणजे जास्त लक्ष द्या, कारण मी जी काही ज्या काही टिप्स सांगणार आहे तुम्हाला पापड लाटताना खरंच तुमच्या उपयोगी येतील. तर बघा हे स्टिकर आहे, सगळ्यांकडेच हे स्टिकर मिळत नाही, ऑनलाईन मिळालं तर नक्की घ्या. आणि मी माझ्या माहेरून आणलेलं आहे जळगावला. आणि हे बघा असं लाटणं आहे माझ्याकडं आणि पाईप या लाटण्यामध्ये घातलेली आहे. तर बघा आता अशा पद्धतीचं स्टिकर तुम्ही दरवाजावर लावत असाल किंवा रांगोळी म्हणून
उंबराजवळ वगैरे असे स्टिकर लावले जातात, तर तशा प्रकारचं स्टिकर हे आहे. आणि आता ते मी लावणार आहे एका पोळपाटावर. पोळपाटावर आपल्याला लावायचं आहे हे स्टिकर. याने काय होतं, पापड जो आहे ना तो भरभर पुढं सरकला जातो. आणि मी पिठी लावून कधीच पापड लाटत नाही. आता तुम्ही म्हणाल की पिठी जर लावली नाही तर मग पापड काळे पडतात, तेल लावले की पापड काळे पडतात, लवकर खराब होतात. तसं काहीही नाही. मी दरवर्षी तेल लावूनच पापड करते आणि माझे कधीच एकही पापड खराब झालेला नाही आहे. तेल काय आपल्याला इतकं लावायचं नाही, फक्त एकच बोट घ्यायचं आणि आपल्याला त्या स्टिकरवर फिरवायचं आहे. तुम्ही एक किलोचे पापड ना एका तासात लाटून मोकळे व्हाल, इतके भरभर हे पापड लाटले जातात उडदाचे, म्हणजे या लाटण्यावर आणि पोळपाटावर. त्यामुळं आवर्जून तुम्ही ही टीप नक्की लक्षात ठेवा. आता बघा सगळीकडून असं व्यवस्थित स्टिकरला फिरवून घेतलेलं आहे थोडंसं तेल लावून आणि लाटण्यालासुद्धा थोडं अगदी एकच बोट घ्यायचं, बुडवायचं तेलामध्ये आणि लावायचं. लाटण्यालासुद्धा तेल लावून घेतलेलं आहे. वरवंट्यालासुद्धा थोडंसं तेल लावायचं, कारण तुम्हाला माहिती आहे उडदाचं पीठ जे आहे ना ते भरपूर असं चिकट असतं, त्यामुळं आपल्याला ही सगळी प्रोसेस लक्षात ठेवून करायची आहे. आणि पीठ चांगलं चेचून घ्यायचं आहे. चेचून चेचून आपल्याला मऊसूत करायचं आहे गोळा. तर तुम्ही पाहत असाल हे बघा हातामध्ये किती मऊसूत असं पीठ झालेलं आहे. आणि आता त्याचा आपल्याला ना असा लांब असा गोळा करायचा, म्हणजेच त्याच्या लाट्या पाडून घ्यायच्या आहे. आता बघा असं पोळपाटावर ना असं प्रेस करत करत गोल रोल करायचा आणि एखाद्या सुरीच्या साहाय्याने किंवा तुम्ही हाताने सुद्धा लाटी पाडू शकता. अशा बारीक बारीक लाट्या पाडून घ्यायच्या आहे. सुरीला तेल लावायचं आणि पटपटपट अशा लाट्या पाडून घ्यायच्या आहे. आणि एखाद्या पिशवीमध्ये किंवा एखाद्या डब्यात पातेल्यामध्ये झाकण ठेवून तुम्ही या लाट्या ठेवून द्यायच्या आहे, जेणेकरून त्या सुकणार नाहीत. कारण सुकल्या की मग तुम्हाला भरपूर प्रॉब्लेम होईल, लाटता पण येणार नाही. आणि एखाद्याशी साडी किंवा बेडशीट असं ह हंतरून घ्यायचं आहे पापड वाळत घालण्यासाठी. आणि बघा अशा प्रकारच्या मी लाट्या केलेल्या आहेत. तुम्हाला सुद्धा मी झूम करून म्हणजे जवळ करू येऊन दाखवलेले आहे की अशा पद्धतीच्या लाट्या झालेल्या आहेत. आणि बघा आता तुम्हाला मी लाटताना इथे पापड दिसत असेल, बसायला पाट वगैरे घ्यायचा गरज असेल तर, मला तरी पाट लागतो बसायला. आणि असं भरभर भरभर आपल्याला ना पापड लाटायचे आहे आणि अशा पद्धतीनं घालायचे आहेत, म्हणजे वाळवायचे आहेत. लाटण्या लाटण्यावरच पापड उचलायचं आहे. आता प्रत्येकाची पद्धत असते, मला ज्या पद्धतीनं जमतं ना त्या पद्धतीनं मी लाटते, तुम्हाला ज्या पद्धतीनं जमते त्या पद्धतीनं तुम्ही लाटा. आणि आता बघा थोडंसंच माझे पापड राहिलेले आहेत. एका किलोमध्ये ना जवळजवळ एकशे वीस ते एकशे तीस पापड होतातच. आणि तुम्ही आता पापड बघत असाल अशा पद्धतीनं मी पापड वाळवलेले आहे. अगदी थोडे पापड आपल्याला वाळवायचे आहे, म्हणजे तुकडे पडतात लगेचच पापडाचे, त्यामुळे एकावर एक लगेच गोळा करायचे आणि डब्यामध्ये ठेवून द्यायचे.
आणि मग खडखडीत उन्हामध्ये चांगले वाळवायचे आहे, जेणेकरून त्याचा वास येणार नाही, त्याला शेवटपर्यंत बुरशी लागणार नाही. पण आत्ता जेव्हा आपण लाटतो ना तर आधीचे जे पापड लाटलेले आहेत ना ते लगेचच असे सुकून जातात, वाकडे होतात, तडे पडतात. मग काय करायचं, सगळे जे पापड आहेत आधीचे लाटलेले ना ते एकावर एक टाकायचे, म्हणजे मग ते जे सरळच राहतात, वाकडे होत नाहीत. आणि लाटत जायचं आहे आपल्याला पटपट पटपट पापड. आणि सगळे जे सुकलेले पापड आहेत ते एकत्र गोळा करायचे आणि एका डब्यामध्ये ठेवायचे. तर अशाच पद्धतीनं मी उडदाचे पापड केलेले आहेत. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच वेगवेगळे व्हिडिओ आणि डेली व्लॉग्स घेऊन मी आपल्या चॅनलवर येत असते. जे काही मला माहिती आहे, ज्या काही रेसिपीज मी केलेल्या म्हणजे करते, तर तुम्हाला जर आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जे काही मी अनुभवते, जे काही मला येतं तेच मी या चॅनलवर शेअर करत असते. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर काही वाटत असेल किंवा प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.